सुप्रीम कोर्टामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा अधिकचं जे रिझर्वेशन झालं होतं त्या संदर्भात जी याचिका दाखल केलेली होती त्या याचिकेमध्ये सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की एकतीस जानेवारीच्या अगोदर महानगरपालिका असेल व इतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. त्याचप्रमाणे मुंबई उच्च न्यायालयामध्ये देखील डिलिमिटेशनवरती प्रभाग रचनेसंदर्भात ज्या याचिका प्रलंबित आहेत त्या याचिकांची अंतिम सुनावणी ही येणाऱ्या सोमवारी होणार आहे आणि त्यामध्ये देखील उच्च न्यायालयाने देखील सर्वोच्च न्यायालय न्यायालयाने दिलेल्या आदेशाचं पालन होणार आहे हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आपण जर पाहिलं तर सुप्रीम कोर्टाने याच्या अगोदर दोन हजार सतरा प्रमाणे जी प्रभाग रचना झालेली होती त्याप्रमाणे निवडणुका घ्याव्यात असे स्पष्ट संकेत आणि आदेश सूचना दिलेल्या असताना देखील राज्य सरकारने एक जी आर द्वारे निवडणूक आयोगाचे सर्व अधिकार आपल्याकडे घेऊन दोन हजार तेवीस मध्ये आणि दोन हजार पंचवीस मध्ये अशी दोन वेळा प्रभाग रचना केली. मुळात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचं नियमांचं उल्लंघन त्या ठिकाणी करून राज्य सरकारने ही प्रभाग रचना रचना केलेली आहे. त्यामुळे तीच मुळात बेकायदेशीर आहे, असंवैधानिक आहे. त्यामुळे त्याच्यावरती अंतिम सुनाई सुनावणी ही सोमवारी होणार आहे व त्याच्यानंतर महानगरपालिकेमध्ये ज्या प्रभाग रचना झालेली आहे ती बरोबर का चुकीची हे ठरणार आहे. त्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका होतील. सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्याप्रमाणे एकतीस जानेवारीच्या अगोदर निवडणुका घेणं हे निवडणूक आयोग आणि राज्य सरकार यांच्यावरती बंधनकारक आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे निवडणुका होतील. महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढायच्या का नाही लढायच्या, महाविकास आघाडी करण्यासंदर्भात जो काही निर्णय असेल तो आमच्या पक्षाचे तिन्ही पक्षाचे नेते हे घेतील. परंतु स्थानिक या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये निश्चितपणे महाविकास आघाडीची प्रचंड मोठी ताकद आहे आणि महायुतीला टक्कर देण्याची ताकद देखील या ठिकाणी या शहरामध्ये आहे. पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे देखील पिंपरी चिंचवड आणि भोसरी या तीनही ठिकाणी अतिशय सक्षम उमेदवार आहेत आणि गतवेळी झालेल्या निवडणुकीमध्ये जे शिवसेनेचे नगरसेवक होते त्याच्यापेक्षा अधिकची संख्या तुम्हाला निश्चितपणे या सव्वीस मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतील. नाही, पक्ष म्हणून जर या ठिकाणी सांगायचं झालं तर आमच्या पक्षाचे देखील इच्छुकांच्या मुलाखती झालेल्या आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये आमच्याकडे देखील इच्छुक उमेदवार आहेत.
त्यामुळे प्रत्येक प्रभागामध्ये सक्षम उमेदवार आमच्याकडे असल्यामुळे आम्ही निश्चितपणे या शहरातील सर्व जागा लढवणार आहोत. राहिला प्रश्न अबकी बार शंभर पार म्हणणाऱ्यांचा, तर मला असं वाटतं की महायुतीमध्ये जे पक्ष आहेत, आज जर आपण पाहिलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका सुरू आहेत त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भाजप असेल, शिंदे गट असेल, अजितदादांचा पक्ष असेल, हे तीनही पक्ष परस्परांवरती विरोध करतायत, एकमेकावरती टीका करतायत. एकंदरीत महायुतीमध्ये त्यांचं देखील एकमत नाहीये. निश्चितपणे त्याचा फायदा आम्हाला होणार आहे. म्हणून त्याचप्रमाणे या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये देखील तीच परिस्थिती राहणार आणि महाविकास आघाडीचे सर्वाधिक उमेदवार निवडून येणार. मी पहिल्यांदा सांगितलं की महाविकास आघाडीचा जो निर्णय आहे तो आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, संजयजी राऊत साहेब असतील, आमचे संपर्क प्रमुख आदरणीय सचिन भाऊ असतील, या सर्वांच्या सूचना आल्यानंतर आम्ही हा निर्णय या ठिकाणी घेऊ. राज्य पातळीवरती हा जो निर्णय, दोन्ही पक्षाचे नेते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय राजसाहेब ठाकरे हे त्याचा निर्णय घेतील आणि त्यांचा जो आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही शहरामध्ये काम करू. मला असं वाटतं की महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होऊ द्या. जाहीर झाल्यानंतर आज जे काही पक्ष बोलतायत कोण कुणासोबत जाणार, मला असं वाटतं आज त्याच्यावरती बोलणं योग्य नाही. योग्य वेळी आपण त्याच्यावरती निर्णय घेऊ आणि कुणी कुणासोबत जायचा हा प्रत्येक पक्षाचा अधिकार आहे. त्यामुळे त्या वेळेला आपल्याला याच्यावर बोलता येईल. परंतु निश्चितपणे मला असं वाटतं की महाविकास आघाडीचा धर्म आम्ही निश्चितपणे पाळणार आहोत. मग त्या महाविकास आघाडीतले सर्व पक्ष तो धर्म पाळतील अशी आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे. याच्यामध्ये मतचोरीचा जो प्रकार आहे हा संपूर्ण राज्यामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि यावरती आमचे नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब यांनी देखील यांनी देखील निवडणूक आयोगाला या संदर्भात भरपूर पुरावे दिलेले आहेत. त्यामुळे ही झालेली चूक जी आहे, शेवटी राज्य सरकार असेल, निवडणूक आयोग असेल, या दोघांनी मिळून हे सगळं कटकारस्थान केलेलं दिसतंय. प्रथमदर्शनी तर तसं दिसतंय. त्यामुळे निश्चितपणे याच्यामध्ये अधिकाऱ्यांची देखील चूक आहे आणि राज्य सरकारची देखील चूक आहे. सुप्रीम कोर्टामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा अधिकचं जे रिझर्वेशन झालं होतं त्या संदर्भात जी याचिका दाखल केलेली होती त्या याचिकेमध्ये सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की एकतीस जानेवारीच्या अगोदर महानगरपालिका असेल व इतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. त्याचप्रमाणे मुंबई उच्च न्यायालयामध्ये देखील डिलिमिटेशनवरती प्रभाग रचनेसंदर्भात ज्या याचिका प्रलंबित आहेत त्या याचिकांची अंतिम सुनावणी ही येणाऱ्या सोमवारी होणार आहे आणि त्यामध्ये देखील उच्च न्यायालयाने देखील सर्वोच्च न्यायालय न्यायालयाने दिलेल्या आदेशाचं पालन होणार आहे हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आपण जर पाहिलं तर सुप्रीम कोर्टाने याच्या अगोदर दोन हजार सतरा प्रमाणे जी प्रभाग रचना झालेली होती त्याप्रमाणे निवडणुका घ्याव्यात असे स्पष्ट संकेत आणि आदेश सूचना दिलेल्या असताना देखील राज्य सरकारने एक जी आर द्वारे निवडणूक आयोगाचे सर्व अधिकार आपल्याकडे घेऊन दोन हजार तेवीस मध्ये आणि दोन हजार पंचवीस मध्ये अशी दोन वेळा प्रभाग रचना केली. मुळात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचं नियमांचं उल्लंघन त्या ठिकाणी करून राज्य सरकारने ही प्रभाग रचना रचना केलेली आहे. त्यामुळे तीच मुळात बेकायदेशीर आहे, असंवैधानिक आहे. त्यामुळे त्याच्यावरती अंतिम सुनाई सुनावणी ही सोमवारी होणार आहे व त्याच्यानंतर महानगरपालिकेमध्ये ज्या प्रभाग रचना झालेली आहे ती बरोबर का चुकीची हे ठरणार आहे. त्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका होतील.
काय तयारी आणि अपेक्षित असं आहे की जानेवारीच्या अं, तिसऱ्या आठवड्यात निवडणुका होण्याचं असे सांगितलं जात आहे. त्या संदर्भात आघाडीच्या वतीने काही आपली आघाडी होणार की नाही, झाली तर काय त्याची बैठक झाली का, कशी सुरुवात काय काय झाली का आपली होत आहे?
सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्याप्रमाणे एकतीस जानेवारीच्या अगोदर निवडणुका घेणं हे निवडणूक आयोग आणि राज्य सरकार यांच्यावरती बंधनकारक आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे निवडणुका होतील. महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढायच्या का नाही लढायच्या, महाविकास आघाडी करण्यासंदर्भात जो काही निर्णय असेल तो आमच्या पक्षाचे तिन्ही पक्षाचे नेते हे घेतील. परंतु स्थानिक या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये निश्चितपणे महाविकास आघाडीची प्रचंड मोठी ताकद आहे आणि महायुतीला टक्कर देण्याची ताकद देखील या ठिकाणी या शहरामध्ये आहे. पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे देखील पिंपरी चिंचवड आणि भोसरी या तीनही ठिकाणी अतिशय सक्षम उमेदवार आहेत आणि गतवेळी झालेल्या निवडणुकीमध्ये जे शिवसेनेचे नगरसेवक होते त्याच्यापेक्षा अधिकची संख्या तुम्हाला निश्चितपणे या सव्वीस मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतील.
एका बाजूला अं, सत्ताधारी भाजप आहे, त्यांचे मिटिंगवर मिटिंग कार्यक्रम होत आहे, अं, घोषणा केल्या जातात की आम्ही शंभर पार करणार. असं असताना अं, आपल्याकडं उद्धव बाळासाहेब गटाकडं अजून असं काही दिसत नाही, बैठका घेतल्या किंवा शिवसैनिकाची बैठक घेतली किंवा त्यांच्या अं, इच्छुकांच्या मुलाखती सुद्धा झालेल्या आहेत. पण असं असताना आपण आपली काय तयारी कुठपर्यंत आली पक्षाची म्हणून?
नाही, पक्ष म्हणून जर या ठिकाणी सांगायचं झालं तर आमच्या पक्षाचे देखील इच्छुकांच्या मुलाखती झालेल्या आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये आमच्याकडे देखील इच्छुक उमेदवार आहेत.
त्यामुळे प्रत्येक प्रभागामध्ये सक्षम उमेदवार आमच्याकडे असल्यामुळे आम्ही निश्चितपणे या शहरातील सर्व जागा लढवणार आहोत. राहिला प्रश्न अबकी बार शंभर पार म्हणणाऱ्यांचा, तर मला असं वाटतं की महायुतीमध्ये जे पक्ष आहेत, आज जर आपण पाहिलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका सुरू आहेत त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भाजप असेल, शिंदे गट असेल, अजितदादांचा पक्ष असेल, हे तीनही पक्ष परस्परांवरती विरोध करतायत, एकमेकावरती टीका करतायत. एकंदरीत महायुतीमध्ये त्यांचं देखील एकमत नाहीये. निश्चितपणे त्याचा फायदा आम्हाला होणार आहे. म्हणून त्याचप्रमाणे या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये देखील तीच परिस्थिती राहणार आणि महाविकास आघाडीचे सर्वाधिक उमेदवार निवडून येणार.
मुंबईमध्ये काँग्रेस वेगळी चूल मांडायच्या हिशोबाने त्यांचे स्टेटमेंट येतात त्यांच्या नेत्याचे, तर वाटतं तुम्हाला की पिंपरी चिंचवडमध्ये त्याचा इफेक्ट होईल किंवा आघाडी होईलच?
मी पहिल्यांदाच सांगितलं की महाविकास आघाडीचा जो निर्णय आहे तो आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, संजयजी राऊत साहेब असतील, आमचे संपर्क प्रमुख आदरणीय सचिन भाऊ असतील, या सर्वांच्या सूचना आल्यानंतर आम्ही हा निर्णय या ठिकाणी घेऊ.
मनसेची काय भूमिका आहे तुमच्याबरोबर यांची? मुंबईमध्ये तर तयारी जोरात आहे, इथं आपल्या मनसेला तुम्ही बरोबर घेताय की काय, कसं आहे?
राज्य पातळीवरती हा जो निर्णय दोन्ही पक्षाचे नेते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय राजसाहेब ठाकरे हे त्याचा निर्णय घेतील आणि त्यांचा जो आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही शहरामध्ये काम करू.
आपण आघाडीवर म्हणताय, तर इकडं शहरामध्ये तर चर्चा अशी चालू आहे की अजितदादा गट आणि शरद पवार गट एकत्र येत आहेत. अजित पवार गटाला तीन जागा आणि शरद पवार गटाला एक जागा असं त्यांचं सूत्रही ठरलंय, अशी चर्चा सुरू झाली. तर याबद्दल आपल्याला काय माहिती का आणि त्याच्याबद्दल काय
नाही, मला असं वाटतं की महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होऊ द्यात. जाहीर झाल्यानंतर आज जे काही पक्ष बोलतायत कोण कुणासोबत जाणार, मला असं वाटतं आज त्याच्यावरती बोलणं योग्य नाही. योग्य वेळी आपण त्याच्यावरती निर्णय घेऊ आणि कुणी कुणासोबत जायचा हा प्रत्येक पक्षाचा अधिकार आहे. त्यामुळे त्या वेळेला आपल्याला याच्यावर बोलता येईल. परंतु निश्चितपणे मला असं वाटतं की महाविकास आघाडीचा धर्म आम्ही निश्चितपणे पाळणार आहोत. मग त्या महाविकास आघाडीतले सर्व पक्ष तो धर्म पाळतील अशी आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे.
मताची हेराफेरी केली, इकडचं मतदान काढलं आणि त्या वार्डात टाकले, अशा अनेक गेल्या तक्रारी वाढलेल्या आहेत. सत्तावीस तारखेला काहीतरी त्यांची ही होती. तर हे काय नेमकं अधिकाऱ्यांनी केलंय की सत्ताधाऱ्यांनी करून घेतलंय, याच्याबद्दल काय आपल्याला वाटतं? आपण तर जाणकार आहात.
याच्यामध्ये मतचोरीचा जो प्रकार आहे हा संपूर्ण राज्यामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि यावरती आमचे नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब यांनी देखील यांनी देखील निवडणूक आयोगाला या संदर्भात भरपूर, या शहरातील नागरिक प्रचंड जागरूक आहेत आणि या कष्टकरी औद्योगिक नगरी म्हणून या शहराची ओळख आहे. सुज्ञान सद्विवेक बुद्धीने मतदान करणारा नागरिक तुम्हाला पिंपरी चिंचवड शहरामध्ये पाहायला मिळतोय. निश्चितपणे या शहरामध्ये झालेला जो काही भ्रष्टाचार आहे, जे काही गैरकामं झालेली आहेत, या शहरातल्या नागरिकांनी, मतदारांनी उघड्या डोळ्याने ती पाहिलेली आहे. त्यामुळे एक माफक अपेक्षा आहे की या शहरातली जनता निश्चितपणे चांगलं काम करणाऱ्या महाविकास आघाडीला निश्चितपणे त्यांच्या पाठीशी उभी राहील आणि या शहरामध्ये सत्ता परिवर्तन झालेलं आपल्याला पाहायला मिळेल.
तुमच्याकडे
निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता देखील नगरसेवक होण्याचं स्वप्न पाहत असतो आणि शिवसेना हा पक्ष रस्त्यावरती उतरून सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारा पक्ष आहे. त्यामुळे पक्षाची उमेदवारी देत असताना तो पक्षाचा पदाधिकारी आहे, त्यांनी पक्षासाठी काय काम केलेलं आहे, त्यांनी किती आंदोलनं केलेली आहेत आणि त्याचं समाजामध्ये कसं स्थान आहे, निश्चितपणे स्वच्छ प्रतिमा असलेला आणि लोकांसाठी झटणारा कार्यकर्ता हा आमच्या पक्षाचा उमेदवार असेल.